नागिनी, आता दंश कर ना, कर.
अरे हरामखोरा, एका विधवेच्या शिराचा बाजार करशील ना, मेल्या नरकात जाशील.
नागिनी, दंश कर, कर ना आता.
सोड, सोड मला, सोड. लांड्या.
I! I! नागिनी, चावलीस काय? थांब, थांब, तुला दाखवतो या नागाचा डंक. चल, चल,
सोड मला, सोड, भाऊजी.
I! I! उठतोस काय जीव देऊ तुझा? कोण मारलंस काय? थांब, थांब, तुम्हाला सर्वांना उद्ध्वस्त करतो. उद्ध्वस्त, उद्ध्वस्त, उद्ध्वस्त.
फुकट जिवंत सोडलं साल्याला.
भाऊजी, भाऊजी, तुम्ही इथून ना कुठेतरी दूर दूर निघून जा.
नाही वहिनी, यांना घाबरून आपण जायचं नाही.
हो, पण केव्हा तरी जावं लागेलच ना, कारण हे घर नागपालने खरेदी केलंय.
काय म्हणतेस वहिनी?
होय, आजपासून तुमचे आणि माझे मार्ग वेगवेगळे आहेत. हो, आपण एका रस्त्याने नाही चालू शकत. जर का आपण एका रस्त्याने चाललो आणि या आपली पावलं मर्दिकाची असती ना, तर या लोकांना ती सप्तपदीची वाटतील. अहो, घाणेरडा संबंध जोडतील ते आपला.
दोन वाटले.
दीर भावजाईच्या पवित्र नात्याला कलंक लावतील.
38 झाले असते.
म्हणून म्हणते, तुम्ही पुष्कळ पुष्कळ दूर निघून जा.
41.
हा, त्या नागपालच्या देखील पडू नका.
किती झाली?
आणि हो, मी दूर कुठेतरी निघून जाते.
म्हणजे पेपरातल्या इंग्लिशमध्ये.
मला दूर जायला हवं तुझ्यासाठी, आपल्या दीर बहिणीच्या पवित्र नात्यासाठी. आज रात्री कुणालाही न कळत,
बम हा बम असं.
तुझा शुभमची गाडी
कुणालाही न कळत.
बम शेख.
शेखची त्याची ना हार्ले नाही घेतला.
हा, आता फक्त काही काळ या आईला आपल्या लेकराला सोडून जायलाच
चालवाय म्हणजे तो मारतो गाडी.
गाडी
हवं, जायलाच हवं, जायलाच हवं.
त्यांच्याकडेच गाडी असते.
परत नाही लावले अण्णा कशाला मग?
इन्स्पेक्टर पुलिस इंडा.
यार पैसा आता बटन पैसा आता आपटला होता.
काय? आले डेट.
अरुण, मिस्टर अरुण, बाहेर ये. मिस्टर अरुण, बाहेर ये.
हो, दोघं काय कामाचं नाही वाटतं. बँकेत घेऊन आहे.
कुठून आलास?
क्लब वरून.
खोट, एका मराला कुठून आलास? बोल, तुझ्या 2 लाखाच्या हिरे पळवशी नाही.
साहेब माझ्यावर फुकटचा आळ घेत आहेत. मी खरंच क्लब वरून येतोय.
मला तुझी झडती घ्यायची आहे.
घ्या खुशाल.
इथेच थांब, मी तुझ्या बेडरूम जाऊन होतो. पळण्याचा प्रयत्न करू नकोस, बाहेर पोलिसचा गाडा आहे.
पोलीसचा नाही फोटो.
साहेब, काय झालं?
एका मारवाड्याचे आणि 2 लाख रुपये चुकवले. आता संशय आला म्हणून आलो. शिल्पा वहिनीला हाक मार.
वहिनी, ये वहिनी.
मिस्टर शिल्पा, मी तुमच्या स्वयंपाकघराची तपासणी करू शकतो?
एकच सांगतो शिल्पा, यापुढे तरी अशा गुन्हेगारांना पाठीशी घालू नकोस. त्यापेक्षा तुझंही, माझंही आणि त्यांचंही आयुष्य बर्बाद करशील, बर्बाद करशील.
कशाला फोकस?
Sorry Mister Shilpa, sorry Arun, निघतो मी.
थांबा साहेब. साहेब, त्या फोटोच्या पाठीमागे काय आहे बघा जरा.
Oh yes, oh my God, हेच ते हिरे कुणी ठेवलं इथे?
मागाशी अरुण भाऊजींनी.
You are under arrest Mister Arun.
गुंडानी असा बदला घेतलास, पण मी सुटून येईन तेव्हा.
Arun, चल रे.
असू नकोस, मोबाईल मध्ये रेकॉर्ड होतं सगळं.
योग्य तेच केलं.
होय,
माकडा.
माझ्या पतीच्या शब्दासाठी केलं मी हे सगळं.
माझा आवाज नाही त्याच्यात येईल बाबा.
साहेब, अहो, तुमचा शब्द पाळला मी, तुमचा शब्द पाळला.
बंद केली आहे व्हिडिओ. नाही, चालू आहे.
बाईला चालू आहे, दिसतं काय? हवा 29 झाला.
अरुणला पोलीस घेऊन गेले. शिल्पाने आपल्या नवऱ्याचे शब्द पाळले. पुढे नियती अधिकच रौद्ररूप धारण करून उभी होती. 3 दिवसांनी जामिनावर अरुण सुटला आणि पुढे.
शंभू कुठे गेला?
गेला आता.
अरेच डायलॉग मारतोय.
सो ब्लॅकआउट झालो. कालो कालो दिसतो असो. आला आला मरुती आला.
अरुण प्रकाश टाकला. सुदेश.
सुरेश कोण?
सुदेश.
सुरेश होतो. सुरेश लग्नाची पत्रिका ना पण तुझ्या
अमोलदाच्या.
हा माझी
बेश, ते शेवटी प्रेमातही तू मार खाल्लास.
अमोलाची.
काय? अरे देव देतो आणि देवचार नेतो अशातली गोष्ट. अरे मायाचं लग्न झालं, हे तुझ्याच कॉलेजात बीएससी ला होता ना तो पोटल्या सुधीर साठे, त्याच्या बरोबर. या साऱ्या पोरी डॅम्बिस सारा मालदाराला दिल देऊन बसतात आणि आमच्या हातांना पीळ पडतो. हे पण काय रे, मगापासून मी एकटाच बोलतोय आणि तू गप्प. हे आणि ही हातात लग्नपत्रिका कोणाची?
तिची
म्हणजे मायाची. आणि आज आली?
होय पोस्टाने.
वा वा, काय पोस्ट खाताय. लग्नाची आमंत्रण पत्रिका हनीमूनच्या दिवशी हातात, यापुढे ती बाळाच्या बारशाला देखील येईल.
हे बघ भाया, ज्या गोष्टींची कर्तव्य नाही त्या गोष्टींबद्दल वाद नकोय.
अरे वाद नको कसा? हे मला सांग, वाद नको कसा? तुझी प्रेयसी होती ना ती?
नाही, मी तिला प्रेयसी कधीच मानलं नाही, फक्त मैत्री. याशिवाय माझ्या मनात कोणतेही वाईट विचार आले नाही तिच्याबद्दल.
सुद्या, अविवाहित तरुणाच्या मनात तसले वाईट विचार आले ना तरी त्याला चांगलंच म्हणतात.
माझ्या मनात कोणतेही वाईट विचार नाही. मी विचार करतोय ते इथून लवकरात लवकर निघण्याचा. 3 दिवसापूर्वीच आम्ही निघणार होतो, पण अरुण भाऊंना अटक झाली म्हणून वहिनी थांबली. बोले अरुण भाऊंचा सुटकेचा प्रयत्न करायला हवा.
तुमच्या जीवावर उठलेल्यांची सुटका.
होय, शेवटी वहिनीला आईचं काही जाई रे. अरे ती 3 दिवस जेवली नाही का झोपली नाही. आता ती गीता वाचत आहे. फार थकून गेले रे वहिनी.
तिची तो टाकते.
भाया, आज या घरातून मी कायमचा दूर जाणार आहे.
अरे वहिनीला एकटी सोडून?
होय, काळजावर दगड ठेवून जाणार आहे.
हे बघ, अरे आता रात्रीचे 9 वाजत आलेत आणि दुपारपर्यंत सुटला असेल.
येईल. प्रथम क्लब वर गेला असेल, तिथे जिंकल्याशिवाय त्याला चैन नाही पडणार.
हे बघ, अरे पोलिसांनी पकडल्यावर वहिनीला काय बोलाय तूच सांगितलंस मला. आणि अशा खवळलेल्या लांडग्यांच्या हाती वहिनीला एकटी सोडून जाणार?
सूड घेण्याची प्रतिज्ञा केली असेल. शेवटी भाऊ आहे रे तो माझा, एकाच रक्ताचे. शिवाय जामिनावर लवकरच सुटावा म्हणून वहिनीने खूप प्रयत्न केले.
प्रयत्न केले वहिनीने, पण नाव येणार त्या नागपालचं. अरुणला वाटणार की जामिनावर सुटण्यासाठी नागपालने प्रयत्न केले असणार.
शेवटी सत्याचा वाली परमेश्वर.
हे कलियुग आहे दोस्त, इथं परमेश्वर नाही तर असत्याचे वाले असणारे कली आहेत. अरे मानवरूपी दानव आहेत. पण तो तू इथं थोडे दिवस थांब.
नाही भाया, मी इथे राहून माझ्या वहिनीच्या पवित्र मायेला अधिक कलंक फासू शकत नाही.
झालं.
म्हणजे
भाया, त्या नागपालने गावभर डिंडोरा पिटलाय माझ्या आणि वहिनीच्या घाणेरड्या संबंधाचा. म्हणे माझ्या आणि वहिनीच नाही नाही या शब्द उच्चार माझे तोंड विचारू इच्छित नाही. आज रात्रीच मला जायला हवं. आज रात्रीचे 12 माझे इथले, म्हणजे बरोबर 3 तासांनी मी इथून निघून जाणार, कायमचा, परत कधी न येण्याकरता.
पण सुदेश, अरे आता रात्रीचे 9 वाजून आले, अरे दुपारपर्यंत तो सुटला असेल, पण एवढ्या तिथं आला नाही.
म्हणजे कसंच्या कसं बसला. त्यांना झोपायचं ना पब्लिकला.
येईल. प्रथम क्लबवर गेला असेल, तिथे जिंकल्याशिवाय त्याला चैन नाही पडणार.
पण तू सावध राहा. अरे तो अरुण तुझा भाऊ राहिला नाही तर पक्का वैरी बनलाय, वैरी.
काय करणार आहे? कुणा करणार ना आमचा?
कुणाची माय वेळ आहे तुमचा खून करण्याची?
अरे शंभू, तू का आलास इथं?
अरे कंटाळा आला तुझ्या माडीवर बसून. माझं हे खवळलेलं रक्त त्या नागपालचं रक्त प्राशन केल्याखेरीज शांत होणार नाही. अजूनही माझ्या बहिणीच्या माझ्या हृदयाच्या टिपक्या उडवतात. साला नागपाल जहरी नाग निघाला. सुदेश भाई, माझ्या बहिणीवर त्याने बलात्कार केला अशी मी तक्रार पोलिसात करीन म्हणून त्याने पूर्वीच माझ्यावर चोरीचा हार घालून मला तुरुंगात डांगलं. पण मी तुरुंग फोडून फरार झालोय त्या भडव्याला सुरुंग लावायला.
हे बघ, तुझा कार्यभाग तुला साध्य करायचा असेल तर शांतपणे विचार कर. डोकं शांत ठेवलं पाहिजे. चल आधी लपत छपत घरी चल. पोलिसांनी पाहिलं तर पुन्हा तुरुंगवास. मग तुझा कार्यभाग साध्य कसा होणार? चल निघतो सुदेश, चल.
कशाला लक्षात ठेवायच्या त्या गोष्टी? आम्ही मेलोच आहोत. कुडी बाकी आहे गांडवासारखी तडफडत तडफडत.
देह अपत्य चलमादिषु आत्मसैन्येषु असत्सु अपि तेषा प्रमतो निधनं पश्यति न पश्यति.
म्हणजे?
वा, किती सार्थ आहे हा श्लोक. आपला देह, मुले, स्त्री इत्यादी सर्व नष्ट होणारे माहीत असून सुद्धा आपण त्यात गुंग असतो, गुंग असतो, गुंग असतो.
देश माझ्यावर हात टाकत होतास ना, आता बघ, आता बघ तुझ्या समोर काय काय घडत ते. अरुण, तुझ्या वहिनीला हाक मार.
शिल्पा, ए शिल्पा,
वहिनी नको, शिल्पा म्हणून.
ए ए, कशाला तुला सुदेश भाऊजी घाणेरडे चाळे करायला?
सुदेश भाऊजी, थोडासा बोला ना तर तोंडात शिव्या पडतील तुमच्या. अरे अरे सोडा त्यांना.
ए
अरुण, उशीर नकोय.
भाऊजी,
ए, जास्त हुशार करशील तर
भाऊजी, भाऊजी, अहो काय करताय? भाऊजी, भाऊजी काय करताय? भाऊजी, अहो तुमच्या दागिन्यासाठी किती प्रयत्न केले ना, तुमच्या दागिन्यासाठी किती प्रयत्न केले मी. मग तुम्ही मला का मारताय? थोडासा भाऊजी.
गांडाणी देशी घाणेरडे चाळे करण्यासाठी.
हे सारं घर उद्ध्वस्त करण्यासाठी अशा लावसटेला जगण्याचा अधिकार नाही. हे
राहू उठला काय? रक्त नाही आलं, दुसरा सुद्धा आला नाही.
तू सुदेश, तुझे आणि शिल्पाचे घाणेरडे संबंध आहेत आणि ते हे घर बळकावतात असं मी अरुणच्या मनात भरवलं. आता आता तू एकटाच राहिलास. असेल अंगात हिंमत तर सामना कर.
भाऊजी, भाऊजी, भाऊजी.
मेले बघत ना. सोडी.
वहिनी, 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 मी पाणी आणतो. वहिनी, पाणी आणतो. वहिनी, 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 उठ ना. वहिनी, वहिनी, उठ ना ग.
भाव्या मारला.
वहिनी, वहिनी,
बंधन तुटले, अश्रू आटले, बंधन तुटले, अश्रू आटले, हृदय दाटले,
वहिनी, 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 उठ ना ग. वहिनी, वहिनी, उठ ना ग. वहिनी, वहिनी.
पित्त विखारी, मित्र सखा की तू दुश्मन वैरी, बंधन तुटले, अश्रू आटले, बंधन तुटले, अश्रू आटले, हृदय दाटले, पित्त विखारी, मित्र सखा की तू दुश्मन वैरी, बंधन तुटले, अश्रू आटले.
काय काय मारदा. कोण बसले माझं?
ए बॅटरी आली, ए बॅटरी आली, ए बॅटरी आली, बॅटरी आली.
नकली मुखवटा क्षणात उतरला, नकली मुखवटा क्षणात उतरला.
ऐकलीत कथा एका वेळा मायेची? आई झालेला भावजाची व्यथा पाहिली? ही व्यथा एक कथा होऊन राहिली. अमर जाजवल्या या माया मायेचे मोती इथे विखुरले 6 महिन्यापूर्वी. ते गोळा करायला आलो मी, पण का ते मला दिसत नाही? मी पापी आहे, मी पापी आहे, मी पापी आहे. म्हणूनच मी माझ्या आईला वाचवू शकलो नाही. का मी जिवंत राहिलो? का मी आत्महत्या करून माझ्या जीवाची मूठमाती देत नाही? मला सारेजण वेडा म्हणतात. खरंच मी वेडा आहे की मायेचा भुकेला? भूक लागली या तान्याला तुझ्या मायेची, भूक लागली या तान्याला तुझ्या मायेची. कुठे शोधू तुला आई माय पाखराची, कुठे शोधू तुला आई माय पाखराची. दुनियेत सारं मिळत, पण अशी माया करणारी वहिनी मिळत नाही. हे पटवून दिलं. पहाड तोडून गेली माया क्षितिजावर चढली, पहाड तोडून गेली माया क्षितिजावर चढली. ध्रुवही तारा आनंदून गेला, माय माऊली भेटली. ध्रुवा, तू किती भाग्यवान,
कुठे गेला?
तुला तुझ्या आईचं प्रेम मिळालं नाही, पण माझी आई आज तुझ्या पाशी आले.
अरे कसं शिवाजी शिवाजी
पहा पहा, तिने तुला कुशीत घेतलाय.
हा बघ. टकलं.
आता तुझ्या लहान बहिणीत घ्यावं लागली.
मी आता ये तिकडे नको, इकडंच फिरायला.
पहा पहा, तो ध्रुव तारा किती आनंदून गेलाय,
भाव्या दिसत नाही.
पण माझ्या मायेचा गाभारा मात्र रिकामी.
ह्याला काय तिकडे जायला?
या गाभाऱ्यावर नुसता अंधार कोसळला.
बाय पुढं, बाय पुढं, बाय पुढं, अजून अजून बाय, अजून अजून.
देवी विना गाभारा शून्य सुना. ध्रुवा, मी येतो तुझ्याकडे, येतो.
आता धर धर, मी पुढे येतो.
कुठं निघाला सुदेश? अरे आणि हॉस्पिटल मधून पळून का आलास?
का का ठेवलं मला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये? मी वेडा आहे? मी कुणावर दगडफेक करतो की विवस्त्र होऊन फिरतो?
हा हा, बरोबर आहे. शबास.
हे बघ, अरे तू तसा वेडा नाहीस, पण जास्त वेडा होऊ नयेस अरे म्हणून ठेवलं रे हॉस्पिटलमध्ये.
मग पुन्हा त्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ठेवू नका. ते अचानक भयानक वेडे पाहून जीव गुदमरून जातो माझा.
नाही ठेवणार, नाही ठेवणार हॉस्पिटलमध्ये. पण हे वेड्यासारखं बोलणं आधी बंद कर पाहू.
करीन बंद करीन.
कुठे गेला स्वप्नील?
6 महिने झालेत वहिनीचा खून होऊन. अरे अरुणच्या खुनाच्या केस मधून सुटलाय.
आणि साला तो नागपाल हसत मजेत फिरतो.
सुदेश, अरे वरच्या न्यायात उशीर असेल पण अंधार नाही. अरे या पाप्यांना माणसांचा कायदा शिक्षा करू शकला नाही ना, तरी देवांचा कायदा त्यांना क्षमा करणार नाही. पण एक सांगतो, चल मी निघतो.
मी एक सांगतो बोला, निघतो.
अरे संधू.
कुठं पण दिसत नाही ते भडवीचे. आज 6 महिने गेला आणि मार्कशीट घेऊन फिरताय, पण ते भोसडीचे नागपाल आणि अरुण कुठं पण मिळत नाही. मिळाले असते तर या माशीचा.